शेतकऱ्यांना खताच्या नावाखाली माती विकण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आधीच अस्मानी संकटानं पिचलेल्या या शेतकऱ्यांना ऐन खरीपाच्या हंगामात कोट्यवधींचा गंडा घातल्याचा पर्दाफाश झालाय. नेमकं कोण करतंय हे पाप? कोणत्या कंपनीने लावलाय शेतकऱ्यांना चुना? कोण मारतंय शेतकऱ्यांच्या माथी खताच्या नावाखाली माती? त्यावरचा हा खास आणि सविस्तर रिपोर्ट.
शेतकऱ्यांना खतांऐवजी विकली माती, शेतकऱ्यांना लावला कोट्यवधींचा चुना. कृषी विभागाच्या कारवाईनं गोरखधंदा उघड. राज्यातील शेतकरी आधीच आसमानी संकटात सापडलाय, त्यातच दुसरीकडे सुलतानी संकटही त्याची पाठ सोडायला तयार नाही. मातीत पेरलेलं उगवेल की नाही याची खात्री नसतानाच आता डीएपी खताच्या बॅगेत चक्क माती भरून शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. पुण्यातील मेसर्स रामा फर्टिफेम लिमिटेड या कंपनीतून खतांच्या नावानं माती विकण्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. तर मेसर्स रामा फर्टिफेम कंपनीवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती कृषी अधिकाऱ्यांनी दिली आहे.
ह्या खताच्या कंपनी जे रामा फर्टिकेम नावाची कंपनी आहे याच्यावर आम्ही गुन्हा नोंदवलेला आहे. आम्हाला ज्या दिवशी माहीत झालं त्या दिवशी आम्ही जवळपास चारशे त्रेपन्न बॅगेला स्टॉप सेल दिलेला आहे. परंतु आम्हाला ज्या दिवशी माहीत झालं त्याच्या आधी जवळपास तीन हजार बॅगा विक्री झालेल्या आहे.
कृषी विभागाला मिळालेल्या माहितीनुसार अमरावती जिल्ह्यातल्या सहा तालुक्यातील डीएपी आणि दहा सव्वीस सव्वीस या खतांच्या तब्बल पाच हजार चारशे बॅगांची विक्री करण्यात आली आहे. तर कंपनीनं चारशे त्रेपन्न खतांच्या बॅगा जप्त केल्या आहेत. एवढंच नाही तर या खतांच्या नावानं आणखी कोणत्या जिल्ह्यात माती विकली याचाही शोध सुरू करण्यात आलाय. तर या प्रकरणाचे धागेदोरे यवतमाळ, नांदेड आणि वर्धा जिल्ह्यातही पोहोचलेत. या प्रकरणी नेर आणि आर्णीतील कृषी केंद्रांनाही सील ठोकण्यात आलंय. या तपासात आणखी धक्कादायक खुलासे समोर आलेत. दोन हजार बावीस पासून Messrs Rama Fertifem limited company कार्यरत आहे. या कंपनीमार्फत केंद्र सरकारच्या अनुदान श्रेणीतील खतांची विक्री केली जाते. कंपनीचं I C certificate रद्द होण्याच्या मार्गावर आहे. कंपनीकडे खतांच्या पुरवठ्याची कोणतीही नोंद नाही. बोगस बियाणं आणि खतांच्या इंटरलिंकिंगमुळे शेतकऱ्यांची आधीच फसवणूक सुरू आहे. त्यात आता भर पडली आहे ती खतांच्या नावानं माती विकण्याची. त्यामुळे कृषी विभागानं कंपनीचे संचालक विकास नलावडेंविरोधात गुन्हा दाखल केलाय. मात्र या प्रकरणाची व्याप्ती किती आहे याचा शोध घेऊन शेतकऱ्यांच्या फसवणुकीच्या गोरखधंद्याचा पर्दाफाश करून फसवणूक करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई व्हायलाच हवी. Bureau report, Saam T V news.